आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमदार रोहितदादा पाटील यांनी झोडपले. कामकाजात सुधारणा करा, आमदार पाटील यांच्या अधिकाऱ्यांना सक्त सूचना. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच प्रशासकीय विभागांचा आढावा आमदार रोहितदादा पाटील यांनी घेतला. यामध्ये प्रामुख्याने महसूल, पोलीस ठाणे, कृषी विभाग या विभागांचा सर्व आढावा सविस्तरपणे आमदार रोहितदादा पाटील यांनी जाणून घेतला. आपण सर्वांनी एकत्रित येऊन कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत. सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया, म्हणजे कामाला गती येईल, असे मत आमदार रोहितदादा पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याविषयी आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त करून कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. कवठेमहांकाळ पंचायत समितीमध्ये आमदार रोहितदादा पाटील यांनी आज सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची समन्वय समितीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, उपनिबंधक बी डी मोहिते, बांधकाम विभागाचे उपअभियंता लावंड साहेब, पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंखे, गट शिक्षणाधिकारी गोफणे, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार, कृषी विभागाचे अधिकारी यांच्यासह तालुक्यातील सर्व प्रशासकीय विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात शासकीय योजना राबविण्याच्या संदर्भात सर्व विभागाची माहिती जाणून घेतली. प्रत्येक खात्याने शासनाच्या योजना जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचविल्या, त्याचे लाभधारक किती याची सविस्तर माहिती घेतली. यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी पशुसंवर्धन विभागावर मात्र नाराजी व्यक्त केली. यावेळी महिला व बालकल्याण विभागाची देखील आमदार रोहित पाटील यांनी माहिती जाणून घेऊन या विभागात सुरू असलेले काम याची विचारपूस केली. यापुढच्या काळात आपल्या विभागाचे काम चांगले होईल याची जबाबदारी घ्या. महिला व बालकल्याण विभागामध्ये लाभधारकांची संख्या कमी का आहे असा सवाल विचारून संपूर्ण माहिती जाणून घेतली. आपणाला कवठेमहांकाळ बस स्थानक नव्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने बांधायचे आहे, त्या दृष्टीने त्यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्याकडून सध्याच्या परिस्थितीची माहिती जाणून घेतली. पिण्याच्या पाण्याची एस टी बसमध्ये सोय आहे का याची देखील माहिती जाणून घेतली. रोजगार हमी योजनेबाबत देखील आमदार पाटील यांनी माहिती घेतली. तालुक्यात सुरू असलेल्या कामकाजाविषयी मला माहिती द्यावी अशी सूचना देखील त्यांनी अधिकाऱ्यांना केली. कवठेमहांकाळ तालुक्यातील महिला बचत गट कशा पद्धतीने काम करीत आहेत, किती आहेत, ॲक्टिव्ह किती आहेत व नॉन ॲक्टिव्ह किती आहेत याची सविस्तर माहिती मला द्यावी. याबाबत महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी मला काम करायचे आहे, त्याचा आढावा मला द्यावा अशा सूचना देखील आमदार पाटील यांनी केल्या. बैठकीच्या शेवटच्या टप्प्यात आमदार रोहितदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या कामकाजाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. पोलीस ठाण्याच्या कामकाजात सुधारणा करा असा सूचना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना केल्या. तालुक्यातील अवैध व्यवसाय कसे सुरू राहतात यावर कारवाई का होत नाही असा सवाल देखील आमदार रोहित पाटील यांनी यावेळी विचारला. तरुण व्यसनाधीन होत आहेत हे योग्य नाही, कामकाजात सुधारणा करा, अन्यथा मी याबाबत वरिष्ठांना तक्रार करेन व आपल्या पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसेन असा इशारा देखील आमदार रोहितदादा पाटील यांनी या बैठकीत दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.